निवडणुकांसाठी उत्साह असावा, चाणक्यनीती असावी, आत्मविश्वासही असावा आणि इथपर्यंत सगळं ठीक आहे. पण स्वतःलाच सर्वश्रेष्ठ समजण्याचा जो अति आत्मविश्वास नसावा तोच मुळात महायुतीच्या मित्रपक्षांमध्ये वारंवार दिसतो. आम्हीच जिंकू, मुंबईमध्ये महापौर आमचाच असेल, आम्हीच मोठा पक्ष ठरू असे दावे करण्यात काही हरकत नाहीये. निवडणुकांपूर्वी सर्वच राजकीय पक्ष असे दावे करतात. पण गेल्या 25 वर्षांपासून ज्यांची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर आहे तोच पक्ष आता या निवडणुकीनंतर संपून जाईल आणि तिथल्या जे नेते आहेत, जे प्रमुख नेते आहेत या पक्षाचे, त्यांचं राजकारणही या निवडणुकीनंतर संपून जाईल असा दावा आता भाजपकडून होतोय. भाजपच्या एका बड्या नेत्यानं असं म्हटलंय की ही ठाकरेंची म्हणजे Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरेंची शेवटची निवडणूक आहे आणि त्यानंतर ते संपून जातील. आता भाजपचा हा जो काही बडा नेता आहे ज्याचा खरं तर थेट मुंबईच्या राजकारणाशी काही संबंध नाही, तरी सुद्धा मग कशाच्या जोरावर हे एवढे मोठे दावे केले जात आहेत? आपल्या कट्टर विरोधकांचं राजकीय भविष्य संपवण्याची ही स्वप्न भाजपला अशी कशी काय पडू लागली आहेत आणि विरोधक नसताना सत्ता गाजवण्यामध्ये भाजपला असा काय मोठेपणा वाटतो, तेच सगळं आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि त्यातही मुंबईची निवडणूक आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आणखी प्रतिष्ठेची बनली आहे. त्यात आता भाजपच्या बड्या नेत्याने एक मोठं विधान केलंय. हा बडा नेता म्हणतो की ठाकरेंची ही शेवटची निवडणूक आहे. आता हा नेता कोण, तर ते आहेत भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावर त्यांना प्रश्न विचारण्यात आला आणि यावेळी दानवे म्हणाले की मागच्या निवडणुकीचा मी साक्षीदार आहे, तेव्हा मी अध्यक्ष होतो. मागच्या वेळी एकत्र सरकार चालवत असल्यामुळे आम्ही त्यांना पालिका दिली होती, म्हणजे मुंबई महानगरपालिका, नाहीतर आम्ही आमचाच महापौर बसवला असता. त्याचप्रमाणे ठाकरेंची ही निवडणूक शेवटची आहे आणि या निवडणुकीनंतर त्यांच्याकडे कार्यकर्तेच राहणार नाहीत, कार्यकर्ते आपलं आपलं भविष्य स्वीकारतील असा दावा दानवे करतात. बरं, एवढ्यावरच दानवे थांबले नाहीयेत, तर ते पुढे असंही म्हणतात की Uddhav Thackeray आणि Aaditya Thackeray यांची ही शेवटची निवडणूक आहे. लोकसभेला त्यांना थोडं यश मिळालं पण विधानसभेला त्यांनी सपाटून मार खाल्ला. त्यानंतर आता महापालिकेसाठी दोघं भाऊ एकत्र आले आहेत. निवडणुकीनंतर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या सोबत राहणार नाहीत. फक्त Uddhav Thackeray आणि Aaditya Thackeray हे दोघेच नेते त्या पक्षामध्ये राहतील. raj Thackeray आणि amit Thackeray यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही. या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंचा पक्ष मात्र अस्तित्वात राहणार नाही हे नक्की आहे. त्यांचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षात जातील. कदाचित राज ठाकरेंचं नेतृत्व सुद्धा उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते मान्य करतील असं दानवे म्हणतायत. TV9 मराठीशी बोलताना त्यांनी हे विधान केलंय.
खरं पाहायला गेलं तर रावसाहेब दानवे यांचा मुंबईच्या राजकारणाशी तसा काही थेट संबंध नाही, पण ते काही जुन्या अनुभवांवरून किंवा त्यांच्या जुन्या अंदाजांवरून ही सगळी वक्तव्य करतायत. पण तरी सुद्धा ते मुंबईबद्दल एवढी मोठी विधानं नेमकी कशाच्या जोरावर करतायत त्याचा पत्ता अजूनही लागत नाहीये. जय पराजयाचे दावे करणं हे अगदीच सामान्य आहे, पण जेव्हा एखादा मोठा राजकीय पक्ष किंवा नेता संपवण्याची भाषा होते तेव्हा ती विधानं गांभीर्यानं घ्यावीच लागतात. ठाकरे बंधू एकत्र येतील पण त्यांच्या ताकदीनं आम्हाला काहीच फरक पडणार नाही असा दावा एकीकडे भाजप करते, तर दुसरीकडे ठाकरेंविषयी उलटसुलट दावे करत संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्याचा आणि आता कुठे एकत्र आलेल्या कुटुंबात पुन्हा भांडणं लावण्याचा अप्रत्यक्ष प्रयत्न सुद्धा भाजपकडून होताना दिसतो. विशेष म्हणजे इथं उद्धव आणि Aaditya Thackeray यांना टार्गेट करून राज आणि amit Thackeray यांना सॉफ्ट कॉर्नर दिला जातोय. बघा, राजकारणामध्ये जितकी सत्ता महत्वाची आहे तितकाच कट्टर आणि ताकदीचा विरोधी पक्षही महत्वाचा आहे आणि हे आपण सगळेच जाणतो. पण भाजपला हे सुरुवातीपासूनच मान्य नाहीये. हे मी नाही तर त्यांच्या राजकारणाच्या स्टाईलवरून अनेक राजकीय विश्लेषक आतापर्यंत अनेकदा सांगत आले आहेत. दानवेंचं आत्ताचं विधानही पुन्हा त्याचीच प्रचिती देतं. उद्धव आणि आदित्य ठाकरेंना सोबत घेण्याची शक्यता इतक्यात नाही म्हणूनच ते संपतील असं म्हणायचं आणि राज ठाकरेंना सोबत घेण्याचे प्रयत्न शेवटपर्यंत सुरू ठेवायचे म्हणून त्यांच्याबद्दल शक्यतो काही टोकाचं बोलायचं नाही असा साधारणतः हा प्रकार दिसतो. पण रावसाहेब दानवेंच्या या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Uddhav Thackeray आणि Aaditya Thackeray या निवडणुकीनंतर संपतील, त्यांची shivsena संपेल, त्यांचे कार्यकर्ते आपलं भविष्य वेगळं स्वीकारतील, कदाचित raj Thackeray यांच्या सोबत जातील, हे सगळे जे काही दावे दानवेंनी केले आहेत त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुमच्या भावना काय आहेत? आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.